अचानक घरी पाहुणे येणार असोत किंवा आपल्याला काहीतरी छान असं खायचं आहे पण कमी मेहनतमध्ये आणि तेलकट तर अजिबात नको, बाहेरचं नकोच नको, घरीच काहीतरी बनवायचं आहे, इन्स्टंट बनलं पाहिजे असं जर तुमचं म्हणणं असेल तर हा नायलॉन खमण एकदा बनवून बघा. एवढी सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पहिले तुम्ही रिझल्ट बघा, म्हणजे रेसिपी तुम्ही आपोआपच शेवटपर्यंत पाहाल. रिझल्टच सुरुवातीला मी तुम्हाला दाखवत आहे. परफेक्ट असा मार्केट स्टाईल नव्हे, त्यापेक्षाही उत्तम आपला घरीच नायलॉन खमण तयार झालेला आहे. जाळी बघा, याचं टेक्स्चर बघा, मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. काय भारी आलेलं आहे, बोलायची काही गरजच नाही. चला सुरुवातीलाच लाईक करा, कारण रेसिपीज तेवढी परफेक्ट आहे. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती आणि स्वातीज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. Dhokla असो किंवा मग बेकिंगचा कुठलाही पदार्थ असो, तो परफेक्ट व्हायसाठी महत्त्वपूर्ण असतं ते म्हणजे माप, परफेक्ट मेजरमेंट. त्यासाठी मी इथे तुम्हाला ग्रामच्या मापात आणि चमचा वाटीच्या मापातही सांगितलेलं आहे. आणि आजचं बॅटर आपण मिक्सरमध्ये तयार करूयात, म्हणजे जास्त भांडेही भरणार नाही आणि परफेक्ट असं ते बॅटर तयार होईल. तर 120 ग्राम आपण चण्याची डाळ घेतलेली आहे. चण्याच्या डाळीचं पीठ म्हणजेच आपलं बेसन घेतलेलं आहे. कप म्हणाल तर 1 वाटीचा कप, वाटी किंवा कप काहीही तुम्ही इथे सेट करू शकता. तेल घ्यायचं आहे आपल्याला इथे 20 ग्राम आणि टेबलस्पूनने म्हणाल तर 2 टेबलस्पून आपल्याला इथे तेल घ्यायचं आहे. संपूर्ण मेजरमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेलमध्ये दिलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये साखर घालतोय 30 ग्रॅम आणि टेबलस्पूनने म्हणाल तर 3 टेबलस्पून आपल्याला इथे साखर घालायची आहे. साखरेमुळे ढोकळ्याला एक मॉइश्चर येतं, एक गोडवा तर येतो, चव तर उत्तम होतेच त्याची, सोबतच तो आतपर्यंत असा मॉइश्चर येतं, कारण साखरेचा गोडवा आणि ओलावा त्या बॅटरला मिळतं, म्हणून साखर जरूर घालावी. आता आपण याच्यामध्ये घालतोय सायट्रिक ॲसिड 5 ग्रॅम आणि टीस्पूनने म्हणाल तर 1 टीस्पून आपल्याला इथे सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत घालायचं आहे. आता लिंबू सत 2 प्रकारे येते, एक असं छान असं बारीक साबुदाण्याप्रमाणे किंवा मग अगदीच असं मिठाप्रमाणे सुद्धा येतं. 2 प्रकारचं असतं, जे कुठलंही मिळालं ते घ्यायचं. पाव चमचा हिंग घालतोय आपण याच्यामध्ये.
आणि ढोकळ्याला एक मस्त असा रंग यावा, जो मार्केटमध्ये मिळतोय ना, म्हणून चिमूटभर हळद किंवा मग चिमूटभर पिवळा रंग घालावा. मार्केटमध्ये ते लोक पिवळा रंगच घालतात. आता इथे बघा आपण याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, पाऊण वाटी पाणी घातलंय बघा. आणि ग्राममध्ये म्हणाल तर 110 ग्रामच्या आसपास ते पाणी असेल. आता हे बॅटर संपूर्ण आपण एकदा मिक्सरला छान असं फिरवून घेतलं, म्हणजे छान असं सगळं जिन्नस मिक्स झालंय. आता आपण याला घालतोय इनोचं एक सॅशे. हलकंसं पाणी घालावं आणि परत एकदा हे बॅटर फिरून घ्यावं. पण याच्यामध्ये पिवळा रंग घातलाय एक चुटकी, त्यामुळे रंग बघा आपल्या बॅटरला किती सुरेख आलेला आहे. आता तुम्हाला रंग घालायचा नसेल तर जसं मी सांगितल्याप्रमाणे एक चुटकी हळद घालू शकता. पण कधी कधी काय होतं, हळद आणि जे आपण याच्यामध्ये इनो वापरलेला आहे ते रिॲक्ट होऊन ढोकळा लालसर होतो, म्हणून पिवळा रंगच वापरा शक्यतोवर. आता बघा छान आता तेलाने ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये आपण हे बॅटर ओतून घेतलं. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघितलीच, कन्सिस्टन्सी परफेक्टच असावी, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. घट्ट जर असला तर ढोकळा आपला इथे कडक बनतो, रुक्ष बनतो आणि पातळ असला तर सेट होत नाही. 20 मिनिटासाठी आपण इथे छान असं स्टीम करून घेतलेलं आहे. स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये करा, नसेल तर कढईमध्ये, जे आता सर्व बायकांनाच माहिती आहे स्टीम कसं करावं. कढईमध्ये पाणी घालावं, त्याच्यावर एक स्टँड ठेवावं, त्याच्यावर आपलं भांडं ठेवावं. 20 मिनिटं छान असा स्टीम करून घेतलाय, ढोकळा तयार आहे. चला तडका तयार करूयात. आता तडकामध्ये काय करायचं, सिक्रेट आणि महत्त्वाची टीप. तेल गरम झालंय, त्याच्यात जिरं मोहरी तुम्हाला घालायचं ना घाला. जिरं मी शक्यतोवर घालत नाही, मला ढोकळ्यावरती जिरं आवडत नाही. मोहरी मात्र जास्त घालते, छान लागते. तशी मस्त मोहरी तडतडू द्यायची आणि मग लगेच त्याच्यावरती हिरवी मिरची घालावी. छोट्या मोठ्या आकारात कट करून हिरव्या मिरच्या तुम्ही याच्यावरती घाला. कढीपत्त्याची काही पानं घातलेली आहेत आणि मस्त असा खमंग तडका तयार झाला. आता सिक्रेट काय याच्यात, तर आत्ता आहे या तडक्यामध्ये 4-5 चमचे किंवा मग तुम्हाला जेवढं गोडवा लागत असेल तेवढं याच्यावरती साखर घाला आणि अर्धी वाटी पाणी घाला. हा जो साखरेचा तडका तयार होईल ना आपला, ढोकळा 5 काय 6 तास जरी राहिला तरीही छान सॉफ्ट आणि ज्युसीच राहणार, अजिबातही रुक्ष होणार नाही. खाताना घशाला रुखरुखासारखा लागणार नाही.
ढोकळा बनवताना तर छान बनतो, बनल्या बनल्या सॉफ्टही राहतो, पण लगेच 1-1.5 तासातच तो अगदी रुक्ष होतो, रुखा रुखासा लागतो, खाताना कोरडा होतो. ती समस्या या ढोकळ्यामध्ये येणार नाही. पाहू शकता मस्त इथे ढोकळा आपण काढून घेतलाय. आता जे आपण साखरेचं पाणी किंवा तडका जो काही बनवून ठेवलाय तो आता याच्यावरती छान असं स्प्रेड करूया. जे लाल तिखट आपण याच्यावरती भुरभुरलं होतं बघा काय सुंदर दिसतंय.
आणि विशेष म्हणजे या ढोकळ्यामध्ये आपण हिंग वापरलाय. हिंगाने ढोकळ्याला खूप मस्त अशी चव येते बघा. वरतून छान कोथिंबीर भुरभुरावी. आता काही ठिकाणी जेव्हा आपण मार्केटमधून खमण विकत आणतो, ढोकळा विकत आणतो, तर त्याच्यावरती ते खोबरा खीससुद्धा टाकतात. तर तुम्हाला जर आवडत असेल तर खोबरा खीस टाकावा, मी नाही टाकलाय. आता मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. चला आता कट करून घेऊयात. ज्या आकारात जेवढ्या लहान मोठ्या पीसेस आपल्याला करायचे आहेत तसे पीसेस आता ढोकळ्याचे करून घ्या. एवढा कापसासारखा मऊ लुसलुशीत इथे आपला ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता परफेक्ट अशी जाडी आलेली आहे. अगदी स्पॉन्जी आपला इथे ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. कॅमेरा आणि संपूर्ण रेसिपी मी स्वतः हँडल करते, त्यामुळे कॅमेरा हलकासा हलतो जिथं तिथं, त्यासाठी क्षमा असावी. पण मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत कापसासारखा आपला ढोकळा तयार झालेला आहे. जाळी अप्रतिम आलेली आहे. पाहता क्षणी तुमच्या लक्षात येत असेल, काही बोलायची गरजच नाहीये, रिझल्टच तुमच्या समोर आहे. चला तोडून दाखवते. वाव, परफेक्ट, परफेक्टच आज आपला खमण तयार झालेला आहे अगदी घरच्या घरी. अगदी जिभेवर ठेवताच विरघळेल. कुठंच बठ्ठरपणा नाही, कुठंच हार्डनेस नाही आहे. अगदी स्पंजी आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर या रेसिपीनुसार तुम्ही हा ढोकळा तयार करा. संपूर्ण डिटेल रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ग्राममध्ये आणि वाटी चमच्याच्या मापातसुद्धा. सविस्तर इंग्रेडियंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलेच आहेत, ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. आणि व्हिडिओमध्ये सांगितलेल्या छोट्या मोठ्या लहान सहान सर्व टिप्स वापरून तुम्ही एकदा या रेसिपीनुसार तुमच्या घरी ढोकळा बनवून बघा. ढोकळा परफेक्टच बनणार. तरीसुद्धा काही अडचणी आल्या तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता.
ढोकळा बनवणं तसं काही खूप कठीण काम नाही असं आपल्याला वाटतं, पण ढोकळा बनवताना मेजरमेंट, त्यामध्ये घातलेले इंग्रेडियंट हे खूप महत्त्वाची भूमिका बजावतं. जरासुद्धा मापाचं प्रमाण इकडे तिकडे झालं की ढोकळा हा बिघडतो. बॅटरची कन्सिस्टन्सी परफेक्ट असली तरच ढोकळा व्यवस्थित स्टीम होतो. जर घट्टसर असेल तर होणार नाही, पातळ असेल तरीसुद्धा होणार नाही. म्हणून शेअर केलेल्या सर्व टिप्स वापरून ढोकळा तयार करा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत कमेंट बॉक्समध्ये जरूर शेअर करा. आणि हो, एवढ्या छान आणि परफेक्ट रेसिपीला एक लाईक तर हवाच, तर प्लीज रेसिपीला लाईक करा, सोबतच आपल्या मित्रपरिवारात जरूर शेअर करा. स्वातीज रेसिपीला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swati's recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.